राहुल पाटील अडवली कल्याण यांचा मथुरसुद्धा एक ना कोरेगावच्या मैदानात दाखल. दमदार अशी एंट्री चालू आहे बघा मी मथुरची. मित्रांनो, लारा सुद्धा कोरेगावच्या मैदानात दाखल झालेला आहे. सॉरी, नाव सांगाय. नितीन आबा शेवाळे यांचा बावरे ना? आज कोणासोबत आहे? लक्षा कुठला? अच्छा, नाशिकचा का? चालतं. मित्रांनो, कॉकटेलसुद्धा मैदानात आला आहे. आपल्यासोबत शेट आहेत. नमस्कार शेठ.
नमस्ते.
आज कोणासोबत आहे?
कळंबीचे शंभू बरं आहे.
कळंबी शंभू बरोबर.
सुमित बाडाळे.
नाव सांगा बैलाला. बादल. आणि हा बाजी. घरचीच गाडी आहे का? चालतं. नाव सांगा. बर, टेस्टर. गाव कुठलं? पुसेगावकरांचा टेस्टर ना? आज कोणासोबत आहे? हे पुसेगावकरांचा पक्ष बापूंचा. चालतं.
रमेश वैभव शेठ मोठे.
बदलापूरकरांचा महबूब ना?
भगवान शेठ लवटे, मोरगाव.
मुळशीकरांचा बादशाह. आणि हा नाव सांग रे. संभाजीनगरकरांचा रायफल. संभाजीनगरकरांचा सुंदर. आज कोणासोबत आहे? बाजीसोबत आहे.
थायमान.
थायमान. गाव कुठलं?
आंबेदरे.
आंबेदरेकरांचा थायमान. कोणासोबत आहे?
आज खेकडे ह्याच्यावर काय खेकडा.
कोरेगावकरांचा सरपंच आहे का? मॅगी. आज कोणासोबत आहे?
आज बर्गी.
बर्गेंचे. हा कुठला आहे?
कनेरखेडचा सोन्या.
कनेरखेडचा सोन्या.
सोन्या.
हा कनेरखेडकरांचा माणिक.
माणिक कनेरखेड.
पलीकडं
जुळेवाडीचा राजा.
जुळेवाडीकरांचा राजा. आणि हा
प्रशांत
प्रशांत ड्रायव्हर, किल्ले मच्छिंद्र रुद्रा. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर सुद्धा आला.